नमस्कार महाराज, आज तारीख आहे सात मे आणि तुम्ही बघू शकता सात मे ला ही परिस्थिती आहे पाण्याची. ही भीमा नदी आहे. का पश्चिम महाराष्ट्र एकदम सुदृढ आहे, का पश्चिम महाराष्ट्राचे लोक टेन्शन घेत नाहीत? आता मित्रच व्हिडिओ बनवतोय, तो म्हणतोय दहा एकर जर ऊस राहिला, दहा एकर जमीन राहिली तर दहा लाख रुपये उत्पन्न फिक्स आहे, सत्तर ऐंशी क्विंटल जर मारायला तर ऊसाचा. आणि पूर्ण बघतोय ना मी इकडे इकडे लग्नाला आलो होतो मी, पूर्ण ऊस आहे डायरेक्ट ए टू झेड. मी विचारही नव्हता केला, मी ऊसावर एवढे व्हिडिओही नाही टाकायचो, पण मला कमेंट्समध्ये बरेचदा यायचे की ऊसावर व्हिडिओ टाका, ऊसावर व्हिडिओ टाका. आणि इथे बघितल्यानंतर हे वैभव, ही समृद्धी बघितल्यानंतर लक्षात येत आहे राजा हो की का ही लोक एवढी पुढं आहेत आणि का ही श्रीमंत आहेत. यांना निसर्गाच्याही तेवढा साथ लाभलेला आहे, त्याच्यामुळे ही खूप पुढे गेलेले आणि सवारलेले लोक आहेत. पूर्ण तुम्ही एकदा बघू शकता, पूर्ण फिरून घ्या तुम्ही, पूर्ण म्हणजे ऊसच दिसेल तुम्हाला. जसं आपल्याकडे कोरडी जमीन दिसते दुष्काळीची, तशी इकडे पूर्ण हिरवायचा ऊस दिसतो राजा हो. काहीच नाही, एकदम नो टेन्शन. सकाळी पाणी भरत असतील समजा काही, एकदम म्हणजे राजावानी जिंदगी असेल राजाची, तरी बिचारायला तरी युद्ध लढायला जावं लागत असेल, पण तुम्हाला काही गरजच नसेल. तर अशी परिस्थिती आहे महाराज. पाणी जवळपास किती असेल ही खोल?
खोल असेल ना जवळजवळ पंधरा.
पंधरा वीस फूट खोल आहे. ते तिकडे मंदिर वगैरे सगळं भारी. आणि ते तिकडे काय हिरो हिरो काय दिसतंय, बांध आहे का तो?
जलपर्णी, जलपर्णी अडवली गेली.
म्हणजे ते माशावाल्यांनी अडवलंय, म्हणजे बांध वगैरे नाहीच का?
नाही ना.
मग एवढं पाणी कसं काय रे? बारामाही होतं काय?
बांध समोर, इकडे समोर समोर बांध आहे, त्यामुळे इथं जल ही चाललेलं आहे, साठ आहे.
बारामाही बारामाही आणि आटत नाही का हे पाणी? बारामाही होते का नदी?
बारा महिने.
आणि ही कधीच आटली नाही का आतापर्यंत?
आटली नदी, नदी आटली आहे, पण आतापर्यंत म्हणजे माझ्या अठ्ठावीस वर्षात नदी तीन आटलेले आठवत नाही मला.
काय गरज चालली रे तुम्हाला. चला महाराज.